akola मतदारसंघाच्या निवडणूक कामासाठी शासकीय आणि निमशासकीय कार्यालयाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. मात्र दोनशे छेचाळीस अधिकारी कर्मचाऱ्यांची निवडणूक ड्युटी रद्द करण्यात आली आहे. त्यांच्या जागी इतर कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. akola लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी येत्या सव्वीस एप्रिलला मतदान घेण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनामार्फत आवश्यक मनुष्यबळाचे नियोजन करण्यात आले आहे. यामध्ये मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, झोनल अधिकारी आदी प्रकारच्या कामांसाठी शासकीय आणि निमशासकीय विविध कार्यालयांमधील कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यापैकी काही कर्मचाऱ्यांकडून विविध कारणांमुळे निवडणूक कामाची नियुक्ती रद्द करण्यासाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल करण्यात आले. परंतु प्राप्त अर्जांपैकी विविध कारणांमुळे आवश्यक बाब म्हणून तेरा एप्रिलपर्यंत जिल्ह्यात दोनशे छेचाळीस कर्मचारी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची इलेक्शन ड्युटी रद्द करण्यात आली आहे.